नमस्कार. आज आपण दत्त संप्रदायाबद्दल बोलूया. म्हणजे त्यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पना आणि काही प्रसिद्ध ठिकाणं.
हो, नक्कीच. उद्देश हा की यातून दत्त परंपरेचं नेमकं सार काय आहे आणि कोणती ठिकाणं खूप जागृत मानली जातात हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
अगदी. सुरुवात करूया त्या मंत्रापासून जो खूप लोक म्हणतात, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हो, ऐकलं आहे. हा महामंत्र प. पु. वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी महाराज त्यांना तो स्फुरला असं म्हणतात.
अच्छा.
यातला दिगंबर हा शब्द आहे ना, तो खूप महत्वाचा आहे.
दिगंबर म्हणजे दिशा हेच वस्त्र. हे ऐकलं की वाटतं की देहाच्या पलीकडचं काहीतरी असीम.
बरोबर.
मग हे ज्ञान वाढायला किंवा मोह कमी व्हायला कसं काय मदत करतं?
या भौतिक गोष्टींच्या, देहाच्या मर्यादांच्या पलीकडे बघायला शिकवतं.
हां.
त्यामुळे मग आपोआप ज्ञान वाढतं आणि ज्या अनावश्यक वासना असतात त्या कमी होतात, असं अभ्यासक सांगतात.
समजलं.
आणि मग पुढे येतं श्रीपाद वल्लभ.
श्रीपाद म्हणजे ज्यांच्या पायाशी श्री आहे, लक्ष्मी. हे तर भगवान विष्णूंसारखं वाटतं, स्थितीचं प्रतीक.
अगदी. आणि वल्लभ म्हणजे तिचा स्वामी.
म्हणजे लक्ष्मीचा स्वामी.
हो, पण गंमत म्हणजे तो त्यागातून त्या खऱ्या म्हणजे दैवी संपत्तीचा मार्ग दाखवणारा आहे.
अच्छा.
म्हणजे नुसतं ऐश्वर्य नाही.
नाही.
म्हणूनच म्हणतात की हा मंत्र जर अर्थ समजून जपला तर दत्तकृपा लवकर होते. अनेकांचा अनुभव आहे हा.
हे महत्वाचं आहे. आता दत्तात्रेयांच्या मूळ स्वरूपाबद्दल बोलूया का? अत्री ऋषी आणि माता अनुसूया यांचे पुत्र.
हो, आणि विशेष म्हणजे तिन्ही देवांचं, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं ते एकत्रित रूप आहेत.
हेच तर खूप अद्वितीय आहे.
म्हणूनच त्यांना चिरंजीवी मानतात, अविनाशी. अशी श्रद्धा आहे की कलियुगात सुद्धा त्यांचं कार्य सदेह सुरू आहे. ते सगळीकडे फिरतात, त्रिभुवनात.
अच्छा.
जे पीडित आहेत, दुःखी आहेत, त्यांना आधार देतात. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते ऐहिक सुख म्हणजे भोग आणि पारमार्थिक उन्नती म्हणजे मोक्ष दोन्ही देतात.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे फक्त वैराग्य नाही, तर जे संसारात आहेत त्यांनाही त्यांच्या उपासनेत जागा आहे.
अगदी. म्हणूनच कदाचित ही परंपरा एवढी पसरली असेल, नाही का?
हो, असू शकतं. त्यांच्या रोजच्या कार्यक्रमाबद्दल पण काही वर्णन आहेत ना? कुठे स्नान, कुठे ध्यान असं.
हो, आहेत की. टेंबे स्वामी किंवा माणिक प्रभू अशा संतांनी वर्णन केलंय.
काय म्हणतात ते?
की दत्तगुरु रोज ठराविक वेळी काशी किंवा प्रयागला स्नान करतात, मग गाणगापूरला ध्यान करतात, पांचाळेश्वरला त्यांचं भोजन असतं आणि निद्रा घेण्यासाठी ते माहूर किंवा सह्याद्री पर्वतावर जातात.
अरे वा.
अर्थात हे वर्णन त्यांच्या सततच्या म्हणजे सर्वव्यापी अस्तित्वाचं प्रतीक मानलं जातं.
बरोबर. त्यांच्या या सर्वव्यापी संचारानंतर आता त्यांच्याशी जोडलेल्या काही प्रमुख ठिकाणांबद्दल बोलूया.
पिठापूर, आंध्र प्रदेशात.
पिठापूर, श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्मस्थान. हे दत्तात्रेयांचे पहिले मानवी अवतार मानले जातात.
आणि मग दुसरं महत्वाचं ठिकाण?
मग आपण येतो कर्नाटकात, गाणगापूरला.
हो, गाणगापूर खूप प्रसिद्ध आहे.
इथे श्री नृसिंह सरस्वती स्वामी म्हणजे दुसरे अवतार तब्बल 23 वर्ष राहिले होते. इथल्या निर्गुण पादुका खूप महत्वाच्या मानल्या जातात.
निर्गुण पादुका म्हणजे पादुका हे त्यांच्या निर्गुण रूपाचं प्रतीक.
अगदी. आणि इथे अजून एक गोष्ट महत्वाची आहे, माधुकरी मागण्याची पद्धत.
माधुकरी म्हणजे भिक्षा मागून जेवणं. ही एक प्रकारची साधनाच झाली अहंकार कमी करण्याची, बरोबर?
अगदी बरोबर. नम्रता येते त्याने. ह्याच श्री नृसिंह सरस्वती स्वामींचं अजून एक महत्वाचं स्थान आहे आपल्या महाराष्ट्रात.
कुठे?
नृसिंहवाडी. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे. स्वामींची राजधानी म्हणून ओळखतात या जागेला.
अच्छा.
तिथे पुराचं पाणी जेव्हा पादुकांना स्पर्श करतं, तो दक्षिणद्वार सोहळा असतो. तो एक खूप विलक्षण अनुभव असतो असं म्हणतात.
ऐकूनच छान वाटते. आणि मग अक्कलकोट, तिथे स्वामी समर्थ महाराज होते?
हो, श्री स्वामी समर्थ महाराज. ते सुद्धा दत्तावतारी सिद्धपुरुष मानले जातात. ते अक्कलकोटला 22 वर्ष राहिले, तिथेच त्यांची समाधी आहे.
म्हणजे पिठापूर, गाणगापूर, नृसिंहवाडी, अक्कलकोट ही सगळी खूप महत्वाची ठिकाणं झाली.
नक्कीच. आणि अजून एक म्हणजे गुजरातमध्ये गिरनार पर्वत.
गिरनार? तिथे तर खूप उंच चढावं लागतं ना?
हो, जवळपास 9999 पायऱ्या आहेत म्हणतात. खूप महत्वाचं दत्तस्थान आहे ते. असं मानलं जातं की तिथेच दत्तगुरूंनी गोरक्षनाथांना अनुग्रह दिला होता.
म्हणजे कृपा केली होती किंवा दीक्षा दिली होती.
हां, तसंच काहीसं.
आणि गुजरातमध्येच नर्मदेच्या काठावर गरुडेश्वर आहे.
गरुडेश्वर, इथे टेंबेस्वामींची समाधी आहे, बरोबर?
अगदी. प. वासुदेवानंद सरस्वती स्वामी म्हणजे टेंबेस्वामी यांचं समाधीस्थळ.
नर्मदा परिक्रमा केली होती आणि त्यांनीच तिचं महत्त्व खूप सांगितलं आहे.
अच्छा.
नर्मदेच्या किनारी अनेक दत्तक्षेत्र आहेत. गरुडेश्वर आहे, निमावर आहे, भालोद आहे, अनेक आहेत. ही परिक्रमा म्हणजे फक्त फिरणं नाहीये, ती एक सखोल आध्यात्मिक साधना मानली जाते.
खरंय. तर आपण आज बऱ्याच गोष्टींवर बोललो. हे स्पष्ट दिसतंय की दत्त परंपरा फक्त एका ठिकाणी नाही तर संपूर्ण भारतात पसरलेली आहे.
हो, तिचं तत्वज्ञान खूप सखोल आहे आणि ही जी तीर्थक्षेत्र आहेत ती आजही लाखो लोकांसाठी एक श्रद्धेचं आणि एक प्रकारच्या ऊर्जेचं केंद्र आहेत.
अगदी. दत्तात्रयांचं ते त्रिगुणात्मक रूप, जे भोग आणि मोक्ष दोन्ही देतं, त्यांचा तो दिगंबरा मंत्र आणि ही सगळी पवित्र ठिकाणं, यामुळेच ही परंपरा आजही इतकी जिवंत आहे.
बरोबर. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की एखादी देवता किंवा एखादी आध्यात्मिक परंपरा इतकी व्यापक कशी असू शकते, इतकी चिरंतन आणि वेगवेगळ्या स्तरांवरच्या लोकांना ती कशी काय आकर्षित करते, किंवा या तीर्थक्षेत्रांना भेट दिल्यावर, तिथली ती ऊर्जा अनुभवल्यावर माणसाच्या आयुष्यात नक्की काय बदलत असेल?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.